आपण पाहत आहात Satyadarshan News.
श्री रामलल्लाची मूर्ती राममंदिरातील गर्भगृहात विराजमान केली जाणार. प्रभू श्रीरामाचे बालरूप रामलल्लाच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी आज रामलल्लाची मूर्ती राम मंदिरातील गाभाऱ्यात विराजमान केली जाणार आहे. सुमारे दीडशे ते दोनशे किलो वजनाची ही मूर्ती क्रेनच्या सहाय्याने राम मंदिर परिसरात आणण्यात आली. अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठेच्या महाविधींना सुरुवात झाली असून आज तिसऱ्या दिवशीही विधी सुरू राहणार आहेत. याच पूजाविधीचा एक भाग म्हणून श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र संस्थेचे सदस्य आणि निर्मोही आखाड्याचे महंत दिनेंद्र दास आणि पंडित सुनील दास यांनी काल श्रीराम मंदिरातल्या गाभाऱ्याची पूजा केली, तर महंत अनिल मिश्रा यांनी शरयू घाटावर पूजा अर्चना केली. नऊ महिलांनी शरयू नदी ते अयोध्या मंदिरापर्यंत कलश जल यात्रा काढली. दरम्यान अयोध्येत राम मंदिराबाबत सुरू असलेल्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशच्या दहशतवाद विरोधी पथकातल्या जवानांना अयोध्येतल्या मोक्याच्या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.